मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझ्याऐवजी दुसरं कोणीही कार्य करत नाही. मी स्वतः कार्य करतो. वय 76 आहे. पत्नीचं निधन होऊन 17 महिने पूर्ण झाले. सर्व कार्य मला एकट्याने करावं लागत आहे. कार्यालयाची साफसफाईपासून तर लेखीकाम सर्वत्र कार्य मी करतो. मी कॅम्प्युटर वापरत नाही, कारण ज्योतिषशास्त्रात कॅम्प्युटर हे असत्य आहे. कॅम्प्युटरमध्ये जे भरलं असेल तेच बाहेर येते आणि ज्या बुद्धीने भरलं असेल तेच आपल्याला प्रिंट होऊन मिळते. परंतु ज्योतिषशास्त्र हे कॅम्प्युटरच्या बाहेरचं शास्त्र म्हटलं तरी चालेल. एका मनुष्याच्या 7 पिढ्या गेलं तरीही ज्योतिषशास्त्र त्याला पूर्ण येणार नाही, कारण ज्योतिषशास्त्र हे फार खोल शास्त्र आहे. तिन्ही लोकाचं शास्त्र आहे. आकाश, पृथ्वी, पाताळ, जन्म, मृत्यू, पशु, पक्षी, प्राणी, मानवी प्राणी, दगड धोंडे, निसर्ग, झाडं झुडपं, माती, दगडं, जे काही या विश्वात आहे त्या संपूर्ण विश्वावर राज्य जर कोणाचं असेल तर ते ग्रहगोलांचं आहे. ग्रहगोलाचे परिणाम मानवजातीवर होतात, नैसर्गिकरित्या होतात, सर्वदूर होतात, देवादिकांवरही होतात. कितीही मोठा मनुष्य असो, कितीही लहान मनुष्य असो, कोणत्याही जातीपाती धर्माचा असो, ज्योतिषशास्त्र हे सर्वांना अनुकूल शास्त्र, उपयुक्त शास्त्र आहे आणि त्याचे परिणाम सर्वांवर होतात.
आता कालांतराने या ग्रह जी गती असते ती बदलत जाते. बदलत जाते याचा अर्थ असं की काही मार्गी होतात म्हणजे पुढे जातात, काही अस्त होतात म्हणजे निस्तेज होतात, प्रकाशहीन होतात. अस्त होणे म्हणजे प्रकाशहीन होणे, प्रभाव नाहीसा होणे, अंधुकसा होणे, प्रकाशमान कमी होणे, याला अस्त म्हणतात. मार्गी होणे म्हणजे चालणे पुढे, स्तंभित होणे म्हणजे तिथेच थांबणे, वक्री होणे म्हणजे मागे चालणे. आता काहींचा असं समज असतो की अस्त म्हणजे मागे चालणे, पण हे चुकीचं आहे. मागे चालण्याला वक्री शब्द आहे आणि तो पहिल्या राशीतून मागच्या राशीत जातो. अस्तामध्ये तो तिथेच असतो, तो राशी बदलत नाही. परंतु अस्त होतो म्हणजे निष्प्रभ होतो, प्रकाश त्याचा कमी होतो आणि तो सूर्याजवळ असल्याकारणाने त्याचं प्रकाशमान कुठलाही ग्रह असला, आपण बुधाचा अस्त पाहिला आहे, गुरुचा अस्त पाहिला आहे, ग्रहाचे अस्त आपण बघतो आहोत. तर शनी हा मोठा ग्रह आहे आणि शनीचा अस्त होणे, आणि शनी हा शेवटचा ग्रह आहे तारामंडळातला. आता साडेसाती आहे, तर साडेसाती वर्तमान स्थितीत धनुराशीची साडेसाती संपलेली आहे. मकर राशीला, कुंभ राशीला आणि मीन राशीला साडेसाती आहे. थोड्याच दिवसामध्ये मकर राशीची साडेसाती संपेल, कुंभ राशीला राहील, मीन राशीला राहील आणि मेष राशीला चढेल. साडेसाती मागच्या स्थानामध्ये, पुढच्या स्थानामध्ये आणि मधल्या स्थानामध्ये अशी साडेसाती असते. अडीच अडीच वर्षाची साडेसाती आहे. साडेसातीच्या हिशोबाने शनी अस्ताचे परिणाम आपण आपल्याला बघायला हवे. शनी अस्त 27/2/2025 वार गुरुवार, अमावस्येच्या त्या दिवशी होती, पश्चिमेस अस्त झालेला आहे. आणि हा शनीचा अस्त, आणि शनीचा अस्त किती पावतर चालणार आहे तर 31 मार्च 2025 पावतर, कारण शनी उदय 1/4/2025ला पूर्वेस उदय होणार आहे. तर हे शनीचं अस्तगत परिणाम शनीवर होतात, स्वतःवर होतात, कारण त्याचं तेज कमी होते. मग त्याचं कमी तेज झाल्यामुळे काय होते, राशीवर सुद्धा परिणाम त्याचे होत असतात आणि म्हणूनच ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर मेष राशी प्रथम राशी घेऊया. याचा स्वामी मंगळ आहे. शनि अस्त आपणास चैनशीर बसू देणार नाही. काही ना काही भानगडी उभ्या करील, घरात अशांतता निर्माण करेल. आपण स्वतः जसे जसे कारणावरून किंवा किरकोळ कारणावरून संताप व्यक्त कराल, ठराविक लोकांना ह्यापासून त्रास झाला तर मात्र त्या दोषाचे परिणामसुद्धा आपणावर होतील. सट्टा पत्ता जुगार यापासून दूर राहा. लाभ पण मिळणार आहे. उद्योगधंद्यात प्रगती होणार आहे. नवदाम्पत्य सुखकारक आनंदकारक दिवस असणार आहे. प्रवास जरा सांभाळून करा. लहान मोठी जखम होण्याची संभावना आहे. उष्णताजन्य जे पदार्थ आहे, स्त्रियांनी गॅस शेगडीपासून, इलेक्ट्रिक मशिनरी जे कुकर असते, आता इलेक्ट्रिक कुकर निघालेला आहे, मिक्सर इलेक्ट्रिक आहे, पुष्कळशी साधनं किचनमध्ये इलेक्ट्रिक आहे, त्यापासून सावध राहावं. पुरुषांनीसुद्धा इलेक्ट्रिक विद्युत उपकरणापासून सावध राहावं. वृषभ राशी शुक्रस्वामी, घरातील वृद्ध मंडळींची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांच्या आरोग्याकडे आपल्याला अधिक लक्ष द्यावे लागणार आहे. ज्यांच्याकडे आईवडील असतील, ज्यांच्याकडे आईवडील असत असताना त्यांची सेवा शुश्रूषा होत असेल तर वृषभ राशी ही फार्मात येईल, म्हणजे लाभात मिळेल. अन्यथा मात्र तेवढाच तोटा होणार आहे. व्यावसायिकांना भरघोस लाभ मिळवून देणारे शनि अस्त राहणार आहे. स्टॉक खरेदी करा, विक्री करा, परंतु हे करताना योग्य त्या ठिकाणी विक्री करा. दूरवर ज्या पेढ्या असतील तिथे माल पाठवत असाल तर त्या त्या पेढीचे खात्रीची करून घ्या, कारण यात फसवणूक होण्याचे योग पण आहे. सावध असावे. वाहनात ऐनवेळी बिघाड होणार आहे, म्हणून आपण वाहन सर्व्हिसिंग करूनच प्रवास आरंभ करत जावा. अविवाहितांना स्थळे येणार आहे, मनाप्रमाणे स्थळे येतील. जे प्रेमविवाह करू इच्छितात त्यांनी आपले गुप्तगू, आपले प्रकरण आईवडिलांना सांगण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. धार्मिक स्थळांना आपण भेटी द्याल. घरात पाहुण्यांची वर्दळ राहील. आपली सर्व कामे उत्तम रीतीने पार पाडली जाणार आहेत. मिथुन राशी बुधस्वामी, नातेसंबंधात वाद होण्याची संभावना आहे. आपण जर नातेसंबंधात वाद केला तर जे काही अविवाहित मंडळी आहे त्यांना जे काही स्थळे येणार आहे तर ते परस्पर लांबवली जातील, रोखली जातील आणि त्या स्थळांना खो दिला जाईल. म्हणून नातेसंबंधावर वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करा.
विनाकारण वाद वाढवू नका. वादावर पडदा टाकल्यास आपली कामं यशस्वी होतील. अविवाहित स्थळे येत असताना आपले विरोधात आपलीच मंडळी जाऊन स्थळे येण्यास खो जातील. तरुण वर्गात अतिउत्तम कार्य करण्याची ही संधी प्राप्त होणार आहे. नोकर वर्गास भाग्योदयाचा काळ आहे. राजकारणापासून दूर हात राहा. राजकारणी व्यक्तींनी पण जरा सांभाळून राजकारण करायला हवं. नवीन ओळखी होतील, त्या लाभदायक ठरतील, भाग्यकारक ठरतील. धार्मिक कार्यात अडचणी येतील, म्हणून योजनाबद्ध धार्मिक कार्य आपल्याला करायचं आहे. धार्मिक यात्रा करण्याचे योग पण प्रभावी आहेत. आपली तयारी झाली असली तरी पण ऐनवेळी प्रवास रद्द होण्याचे योग पण ग्रहसंकेत आहेत. आरोग्याच्या बाबतीत स्वतःची काळजी घ्यावी लागेल. औषधोपचार नीट घ्यावे लागेल, अन्यथा आपल्याला एखादी लहान मोठी जखम व त्यातून शस्त्रक्रियाचे योग पण उद्भवण्याची संभावना आहे. कर्क राशी. अमावस्या घरात चिंतेचे वातावरण निर्माण करणार आहे. पती पत्नीत घरातील वृद्धजनाबाबत वादाचा विषय ठरणार आहे. आई वडिलांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. इतर कार्यासाठी वेळ द्यावा लागेल, पण आपण मातापितासाठी आपण वेळ काढू शकणार नाही का, हे एक प्रश्नचिन्ह आहे. भरपूर कार्यात आपण गुंतून घ्याल. उधाण उसनवारीचे व्यवहार असतील तर याबाबत मनस्ताप सहन करावा लागणार आहे. मान सन्मान मिळण्याचे प्रभावी योग पण आहे. समाजात उग्रस्थान आपल्याला मिळेल. आपले नित्य कार्याचे कौतुक पण होणार आहे. मित्रमंडळी आपणाकडून भोजन पार्टीचा आस्वाद घेणार आहे. सिंहराशी, पाचवी राशी. रविस्वामी. नोकरदारांना अतिउत्तम बढती मिळण्याचे योग आहे. आपण ज्या ठिकाणी बदली मागितली त्या ठिकाणी बदली होण्याचे योग पण आहे. परंतु असे असताना वरिष्ठांची मर्जी आपल्याला सांभाळावी लागणार आहे. प्रत्येक लहान सहान प्रश्नाची ओढाताण होणार आहे. प्रिय व्यक्ती ज्यांच्यावर आपला पूर्ण विश्वास आपण ठेवत होता त्याबाबत काळजी करावी लागणार आहे. स्वतःच्या आरोग्यासारखे प्रश्न भेडसावणार आहे. पैसा हाती खेळू लागेल. सर्व कार्यात, आर्थिक कार्यात लाभ पण मिळतील. नातेसंबंधातीच आरोग्याबाबत चिंता निर्माण होण्याची चिंता निर्माण होण्याची संभावना आहे. नवीन मित्रपरिवार होईल, पण ही मंडळी आपणाकडून आर्थिक पैशाची मागणी पण करणार आहे. याबाबत सावध राहावा. पैसे दिले तर ते बुडाले असे समजून आपल्याला द्यावे लागणार आहेत.
कन्या राशी. कन्या राशी ही सहावी राशी आपल्याला आहे. कन्या राशी सहावी राशी असत असताना याचा स्वामी बुध आहे. अत्यंत शुभकारी योग आपल्याला लाभणार आहेत. शनी अस्ताचा फायदा आपल्याला भरपूर होणार आहे. आपण विद्यार्थी असाल तर यश मिळवाल. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी प्राप्त होईल. आपले काही कोर्ट कचेरीत प्रसंग असतील, कोर्ट कचेरीत दावे असतील, कोर्ट कचेरीत काही प्रकरणं असतील, सरकार शासन दरबारी काही प्रकरणे आपले निलंबित असतील तर त्यात आपणास यश प्राप्त होणार आहे. सांसारिक वाद इतरांच्यामुळे होतील. आपणास यश मिळत असल्याकारणाने इतरांना मात्र हे सहन होणार नाही आणि ते आपल्या विरुद्ध कटकारस्थान करण्याची योजना आखतील. याबाबत सावध राहावे. अमावस्येचा काळ हा सामोपचाराने घेण्याचा काळ राहणार आहे. आपलेच नातेवाईक आपलेच होत असलेले कामांना खो देण्याचा प्रयत्न करतील. बरीच अशी अडकलेली कामे, होत नसलेली कामे शनी असतात आपल्याला पूर्ण संपन्न झालेली दिसतील. तुला राशी 7 क्रमांकाची राशी शुक्रस्वामी. शनी असता हा आहे तो आपण मस्त राहा. सर्व कार्य जबरदस्त होणार आहे. तुला राशी व्यक्तींना शनी अस्त असला तरी हा शनी अस्त आपल्याला भाग्य मिळवून देणार आहे. वाडवडिलांची सेवा कार्य करीत असाल, सोन्याची लंका आपल्याला प्राप्त झाली म्हणून समजा. म्हणूनच आपले जो समज आहे, काही अर्थी समज चुकीचा झालेला होता आणि आपली गैरसमज वाडवडिलांबाबत होती, ते काढून टाका. सामोपचाराने सेवा कार्य सुरू करा आणि लाभ मिळवा. चुकीच्या ठिकाणी मैत्री करू नका, हे नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. गर्दीच्या ठिकाणी आपण जाऊ नका. गर्दीमध्ये अधिक वेळ घालवू नका. संसर्ग बाधा होण्याचे योग आहे. दवाखान्याच्या पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतील. असे असताना आपण सावध राहून व्यवसायात आपण परिपूर्ण लक्ष दिल्यास भरपूर नफा मिळेल आणि दुर्लक्ष केल्यास मुद्दल पण जाईल. हरवून बसाल. अविवाहितांना विवाहस्थळे येतील. विवाह योग्यपणे जुळून येणार आहे. संततीचे योग पण प्रखर आहे. संततीचा लाभ पण आपल्याला होणार आहे. वृश्चिक राशी 8 क्रमांकाची मंगळस्वामी. शनी अस्ताचा लाभ वृश्चिक राशी समजताना आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मनातील सर्व मनोरथ या काळात पूर्ण होणार आहे. अचानक अनपेक्षितरित्या आपल्या इच्छा पूर्ण होणार आहे. आपण सर्व बाबतीत समाजामध्ये, कुटुंबासाठी मध्ये वरकड ठरणार आहे. दूरवरचे प्रवास, तीर्थाटनचे योग पण आहे. आपले बाजूने जे लोक व्यक्ती उभे राहतील ते लाभान्वित होतील. आपल्यापासून जे व्यक्ती दूर जातील त्यांना कष्टदायक काळ जाईल. असं असताना नवीन खरेदी मात्र आपण करू नये. भांडवल कुठेही गुंतवू नये. शांतपणे आपण राहून आपले मनोरथ पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा. इतरांचे सहाय्य पण आपल्याला मिळणार आहे. नवीन जुने संबंधातून नवीन कार्यप्रणाली सुरू होणार आहे. दूरवर प्रवासाचे योग पण आहेत. मनातले मनात ठेवा आणि राग सोडा, लोभ जवळ ठेवा. आपल्या इच्छा परिपूर्णरित्या या शनी अस्तात झाल्याशिवाय राहणार नाही. धनुचा आरोग्याविषयी परिणाम हा जास्त तर होणार आहे, आपल्याला कळणार नाही आणि विकारग्रस्त शरीर धारणाची संभावना ही वाढत जाणार आहे. दवाखान्याच्या पायऱ्या मग नंतर चढाव्या लागतील. यासाठी आपण आपल्या आरोग्याकडे प्रथम लक्ष देऊन कार्य करावे. एका पाठोपाठ आपल्याला कळत असून देखील आपण कार्य करण्याकडे आपलं लक्ष असते, परंतु आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. अशी असताना कर्मकहाणी मात्र सुरू झाल्याशिवाय राहणार नाही. चुकीचे मित्रपरिवार आपणास भ्रमित करण्यात यशस्वी होणार आहे. जाणकार व्यक्ती आपलेपासून दुरावतील. दूरवर प्रवासात मात्र लाभ होणार नाही, हानी होण्याचे योग आहे. असे असताना हर्षल योग व शनी अस्त हा सरकारी शासकीय कायद्याचे प्रश्न निर्माण करण्याची संभावना आहे. पारिवारिक संबंध उत्तम राहतील. नातेवाईकामध्ये ताणले जाणारे संबंध असले तरी त्यात लोकप्रियता आपली होणार आहे आणि विद्यार्थी वर्गात यश मिळण्याचे योग आहे. मकर राशी, दहावी राशी शनी. शनी हा निशाचरी या ठिकाणी असतो आणि त्यात शनी अस्त आहे हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. सत्यापासून जसे तुम्ही दूर जाल तसे आपण भाग्यापासून दूर जाणार आहे. आयुष्यापासूनही दूर जाण्याचे योग या कुंडलीमध्ये आपल्याला दिसतात शनी अस्ताच्या. यातूनच आपल्याला अभूतपूर्व यश मिळणार आहे, परंतु आपण सत्याकडे जाल तेव्हा आरोग्याच्या बाबतीत मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. असे ग्रहयोगाचे संकेत असताना एखादी लहान मोठी शस्त्रक्रिया करण्याची जी संभावना या ठिकाणी आहे. असं असताना आपण जे कोणी कुठलंही वाहन चालवित असा ते वेळोवेळी सर्व्हिसिंग करून नंतरच वाहन चालवा. वाहनात ऐनवेळी बिघाड होण्याचे योग आणि लहान मोठी जखम होण्याचे योग पण या ठिकाणी आहे. सेवा कार्य जेवढे मोठे आपले असेल किंवा जमा खाती असेल तेवढेच आपण यात सर्व कार्यात प्रगतीपर ठरणार आहे. आपले काही प्रेम प्रकरण असतील तर त्यात फसगत होण्याचे योग आहेत. असे असताना त्यात याबाबत आपण आंधळेपणा स्वीकारणार आहात अशीच शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. शनी असतं अंधकार, आपला शनी असल्याकारणाने तोही असतं, म्हणजे प्रेम प्रकरणामध्ये फसवले जाण्याचे योग असताना आपल्याला ते करणार नाही आणि आपण मग ते तिकडे वाहवत जाणार आहे. कुंभराशी शनीचीच राशी. शनी असतं आपला स्वामी, त्या साडेसाती शनी न्यायाधीश आहे. आपण सत्याने वागाल तर आपला मालमाल व्हाल, खोटे असत्याने वागाल तर आपला अस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मुद्देमालसुद्धा आपण गमावून बसाल. रोख लाभ पाहिजे तर चोख वागणे देखील पाहिजे. असं असताना साडेसातीच्या अंतिम टप्प्यात असताना 2.5 वर्ष टप्प्यात वसुलीचा हिशोब करायला येणार आहे. दुःखद प्रसंग निर्माण होण्याचे योग असत असताना आनंददायक घटना पण या ठिकाणी होणार आहे. काही दुःखद वार्ता येण्याचे योग पण आहे. अंतर्मनात मात्र विरोधात्मक स्थिती राहणार आहे. चुकीचे मित्रपरिवार, चुकीचे नातेसंबंधाकडे आपण वाहवत जाणार आहे. याकडे सावध भूमिका करा आणि शहाणपण धरा. कर्मकहाणी आपण जर म्हणायला गेले तर आपले कर्मकहाणीची लेखी जोखी शनी आता करणार आहे. 1 एप्रिलपासून शनी आपले जे काही तुमचं कर्म असेल त्याची नोंद होणे सुरू होणार आहे. त्यामुळे आपण सावध राहावं. निश्चितपणे पुढचा काळ हा आरोग्य पीडादायक आहे. एकूण कामात आपल्याला दगदग होईल. संसारात सुद्धा थोडे चिंतादायक प्रश्न निर्माण होतील. मीन राशी 12वी शेवटची राशी गुरुस्वामी. सर्व काही अनुकूल असताना आपण विपरीत का वागतात हे एक प्रश्नचिन्ह आहे. हे प्रश्नचिन्ह आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे त्यात पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शनी अस्त आहे, आपल्याला साडेसाती आहे याचा विसर पडतो. आपण साडेसाती या ठिकाणी आपल्या घरी शनी येणार आहे आणि शनी आपल्या घरी येत असताना तो पोटामध्ये राहणार आहे, म्हणजे पोटाच्या व्यथात आपण व्याकुळ होणार आहे. कार्य करता करता ऐनवेळी आपल्याला कार्य सोडून जावं, दवाखान्यात जावं लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण होण्याची संभावना आहे. परंतु हा शनी अस्तंगत असला, अस्त असला तरी आर्थिक बाबतीत आपल्याला लाभान्वित होणार आहे. अनेक मोठमोठे व्यवहार आपल्या हातून घडणार आहे. आपल्याला नवीन ओळखीपाळखीतूनही लाभ मिळणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आपण आपल्या समाजामध्ये, आपल्या व्यापार क्षेत्रामध्ये, नातेसंबंधामध्ये वरकळ ठरणार आहे. असे असताना काही कायद्याचे प्रसंग निर्माण होण्याची स्थिती पण आहे, त्यावर आपण लक्ष द्यावे. आपली भाग्याकडे घोडदौड सुरू होणार आहे. नोकरीत आपत्तीची संभावना जरी असली तरी नोकरीमध्ये आपण यश मिळवणार आहे. चुकीची झालेली आपली पायपीट किंवा चुकीच्या मार्गाने आपले जाणे किंवा चुकीच्या लोकांच्या संगतीत राहणे याचा मात्र मोठ्या प्रमाणावर फटका बसण्याची संभावना आहे. हा आर्थिक फटका, शारीरिक फटका किंवा इतर अन्य फटके, त्याचा विषय हा गूढत्व आहे, कारण हर्षल नेपच्यून नावाचा योग गूढत्व धारण करत आहे. म्हणून मीन राशीला नैसर्गिक आपत्तीला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे. असं असताना संसर्ग होईल अशा ठिकाणी आपण जाऊ नका आणि वाडवडिलांची सोबत असेल तर आपल्याला भाग्याची सोबत मिळणार आहे. असो, 12 राशीचं भविष्य आपण बघितलेलं आहे. शनी अस्त जो होणार आहे, शनी अस्त झालेला आहे, 1 एप्रिलला उदय होणार आहे. या अस्ताचे परिणाम विविध राशीवर कसे होणार हे दाखवणे, हे मार्गदर्शन करणे माझं कर्तव्य आहे. म्हणून आपण, कारण फार काळ वेळ झाला तर मग पुढचं भवितव्य किंवा पुढची भविष्यवाणी ही थोडी होते, अपूर्ण राहण्याची संभावना अधिक असते आणि पुढे काही गम्य राहत नाही.
म्हणून साडेसातीमध्ये जी सर्वांना मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ या 12 राशींनी पिंपळाची दर्शन घ्यावं. पिंपळाखाली थोडंसं आपल्याला दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. घराच्या जवळ अंगणात असला तर फार उत्तम. आणि आपल्या अंगणामध्ये तुळशी असेल तर पिंपळाखालची माती आणा, त्यात तुळशीमध्ये टाका. तुळशी नसेल तर आता पावसाळा सुरू होईल किंवा उन्हाळ्यातही सुद्धा तुम्हाला तुळशी लावता येते. पिंपळाखालची माती आणावी आणि त्यात तुळशीचं रोप लावावं. तुळशी लावणं प्रत्येकाला म्हणजे हे जर बघायला गेले तर सुखकारक, लाभकारक आणि टोक निवारणाचं कार्य तुळशी करत असते. म्हणून तुळशीचं पूजन, तुळशीला संध्याकाळी दिवा लावणं, अगरबत्ती लावणं, फुलं वाहणं असं कार्य स्त्रियांनीसुद्धा करायला हवं. पुरुषांनी पण नमस्कार करायलाच हवा. असं आजच्या कार्याला इथे विराम देण्यापूर्वी मला अजूनही तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला काही यंत्रसिद्धी मागवायची असेल तर 6 इंच रुंद 11 इंच लांब असं पाकिट घ्या, त्यावर आपला पत्ता लिहा, मी जो सांगितला आहे तो, आणि ते पाकिट त्याच्यावर लिहा. आणि एक दुसरं पाकिट घ्या, त्याच्यावर आपला पत्ता लिहा. आपला पत्ता लिहून त्याच्यावर 25 रुपयाची पोस्टाची तिकीटं चिटकवा आणि माझा पत्ता असलेलं पाकिटमध्ये टाका. आम्ही हे विनामूल्य देत असतो, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे आम्हाला विनामूल्य घ्यायचं नाही आहे, पण आपण जे काही याच्यामध्ये दक्षिणा टाकत असाल ते आम्ही कामाख्याला वर्ग करणारच आहोत. असो, असं असं असताना ते पाकिट स्पीड पोस्टानं पाठवण्याचं गरजेचं आहे. दुसरं असं की मी 10 ते 12 मार्चपासून, म्हणजे आता सुरू झालेलं आहे मार्च, तर 1 किंवा 2 एप्रिल पावतर दौऱ्यावर आहे. व्हिडिओ शूटिंग, कार्य शूटिंग होईल की नाही सांगता येत नाही, त्यात तब्येतीचा प्रश्न पण असतो आणि सफरमध्ये दौऱ्यामध्ये असत असताना इतरत्र ज्योतिष कार्य भरपूर असते, त्यामुळे याच्यातून सवड मिळणंही जरा कठीण जात असते. असो, मी व्हिडिओ बनवण्याचा किंवा मार्गदर्शन करण्याचा निश्चितच प्रयत्न करेन आणि आपल्यासमोर मी हजर होत राहील, परंतु तसं सवड मला मिळाला पाहिजे. माझं वय 76 आहे आणि मी एकाकी आहे एवढं पण लक्षात घ्यावं. बोरकर गुरुजी विश्वज्योतिषाचार्य, 9850015555 5 हा माझा मोबाईल नंबर आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.